जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज कुलाळवाडी ता.जत जि.सांगली येथील श्री बिरोबा देवाच्या यात्रेस दिली भेट. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज कुलाळवाडी ता.जत जि.सांगली येथील बिरोबा देवाच्या यात्रेस भेट दिली. यावेळी भाकणूक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी भव्य जाहीर सभाही या ठिकाणी संपन्न झाली. या सभेस संबोधित करताना जिल्हा परिषद व पंचायत समितीचा बिगुल त्यांनी यावेळी वाजवला. यावेळी महाराष्ट्रात व कर्नाटकातील लाखो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारीही यावेळी खास करून मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जत तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व जत नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल आमदार गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी वाजविला. त्यामुळे रणशिंग फुंकले. कोणत्याही परिस्थितीत भाजपचा झेंडा या निवडणुकीत लावू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.